संस्कृतवाणी कार्यक्रमात आपणा सर्व रसिक श्रोत्यांचं स्वागत. प्रसाद अर्जुनेचा सप्रेम नमस्कार. वेदेषु पर्यावरणम. रसिकहो, आजच्या आपल्या संस्कृतवाणी कार्यक्रमात जाणून घेऊया पर्यावरण संवर्धन आणि संरक्षणाविषयी संस्कृत भाषेतील विविध श्लोक आणि त्यांचा अर्थ. कार्यक्रमात सहभाग आहे श्रीयुत रघुवीर रामदासी यांचा.
आज संस्कृतवाणी या कार्यक्रमामध्ये आपण वेदेषु पर्यावरणम या विषयावर थोडंसं पर्यावरणविषयक चिंतन करणार आहोत. खरोखर परोपकाराय फलंती वृक्षाः, परोपकाराय वहंती नद्याः, परोपकाराय दुहंती गावः, परोपकारार्थमिदं शरीरम. या एका सुभाषितातून आपल्याला या सृष्टीतील सर्व घटकांचं काय योगदान आहे या संदर्भामध्ये आपण चिंतन करू शकू, विचार करू शकू की खरोखर हे सर्व वृक्ष, वेली, लता या परोपकारासाठी आहेत. नद्या देखील परोपकारासाठीच वाहतात, या गायी देखील परोपकारासाठीच दूध देतात. खरोखर आपलं शरीर हे परोपकारासाठी आहे. हा सर्वप्रथम एक विचार, एक तत्व हे आपल्याला या संस्कृत सुभाषिताने मांडलेलं आपल्याला दिसून येतो. आज आपल्या विषयाच्या अनुषंगाने चिंतन करत असताना या ठिकाणी खऱ्या अर्थाने पर्यावरणाच्या संदर्भामध्ये विचार करणं हे आज आपल्याला आत्यंतिक वाटत आहे. परंतु हा विचार केवळ आजच नाही तर वेदकाळापासून या संदर्भामध्ये चर्चा केलेली आपल्याला दिसून येते. वेदांमध्ये याबद्दल अतिशय सविस्तर अशा प्रकारची वर्णनं ही आपल्याला निश्चितपणे सापडतात. वृक्षो रक्षति रक्षितः, अर्थात आपण वृक्षांचं रक्षण केलं तरच वृक्ष आपले रक्षण करतील. या दृष्टीने विचार करत असताना की वेदामध्ये सुद्धा पर्यावरणाच्या संरक्षणाबद्दल किती विचार केलेला आहे हे आपल्याला पाहता येऊ शकेल. पहा, सर्वप्रथम एक ऋचा सापडते, तस्माद्वा एतस्मादात्मनः आकाशः संभूतः, आकाशाद वायुः वायोरग्निः अग्नेरापः अद्भ्यः पृथ्वी. अर्थात प्रजापतीने सर्वप्रथम अवकाशाची निर्मिती केली. अवकाशापासून वायू, वायूपासून अग्नी, अग्नीपासून जल आणि जलापासून पृथ्वी. म्हणजे हा सृष्टी निर्मितीचा एक क्रम या ठिकाणी आपल्याला या ऋचेमध्ये मांडलेला दिसून येतो. या निमित्ताने आपल्याला एक गोष्ट अवश्य पाहता येईल की पर्यावरणातील एक एक घटक हा दुसऱ्या घटकावर कशा प्रकारे अवलंबून आहे, त्यामुळे प्रत्येक घटकाचं महत्त्व हे आपल्याला या निमित्ताने विचारात घेता येईल. कारण माता भूमिः पुत्रोहम पृथिव्याः हे वेदवचन आहे. याचा अर्थ की हे भूमाते, तू माझी माता आहेस, तू माझी आई आहेस आणि मी तुझा पुत्र आहे.
यातूनच पृथ्वी मातेचं आणि आपलं एक माता आणि पुत्र असं एक नातं वेदकाळापासून पाहायला मिळतं. याही पलीकडे या पर्यावरणातील, या सृष्टीतील सर्वच घटकांच्या संदर्भामध्ये संतुलन असावं, त्यांचा योग्य तो क्रम असावा, योग्य ते प्रमाण असावं. या निमित्ताने आपल्याला एक ऋचा सापडते. द्यौ शांतिरंतरिक्ष शांती पृथिवी शांतिरापः शांतिरोषधयः शांती वनस्पतयः शांती शांती रेव शांती. आता यामध्ये, या ऋचेमध्ये द्यौ शांती, द्युलोकात शांती असो, अंतरिक्षामध्ये शांती असो, पाण्यामध्ये शांती असो, सर्वच घटकांमध्ये शांती याचा अर्थ समप्रमाण असो, संतुलन असो. पर्यावरणाचं संतुलन हे तत्कालापासून वेदामध्ये वर्णन केलेलं आहे की या ऋचेच्या संदर्भाने आज आपण या पृथ्वीचे पुत्र म्हणून यांचं संतुलन, यांचं योग्य ते प्रमाण याबद्दलची निगा, काळजी हे आपण सर्वांनी घेणं हे यामध्ये अपेक्षित सांगितलेलं आहे. याही पलीकडे इंद्रो विश्वस्य राजते शन्नोस्तु द्विपदे शंचतुष्पदे. या ठिकाणी द्विपदे चतुष्पदे याचा अर्थ काय? द्विपाद असणारे सर्व भूत प्राणी जीव तसेच चतुष्पाद असणारे जीव प्राणी हे सर्वजण त्या ठिकाणी त्यांचं कल्याण असो, यांचं कल्याण असण्यासाठी तशा प्रकारचं अनुकूल वातावरण असो, या प्रकारची भावना व्यक्त केलेली आहे. याही पलीकडे जाऊन या सर्व जीवांचं जीवनमान हे अनुकूल असावं, सुखकर असावं म्हणून असा आपल्याला विचारसुद्धा दिसून येतो. शन्नो वर्षतु पर्जन्यः शन्नस्तपतु सूर्यः शन्नः कनिक्रदद्देवः पर्जन्यो अभिवर्षतु. यामध्ये शन्नो वर्षतु पर्जन्यः की पर्जन्य अर्थात पाऊस आमचं कल्याण करो, तो प्रलयंकारी नसावा, तो आमचं कल्याण करणारा असावा, तो आम्हाला सुखकर करणारा असावा, अन्नधान्यादी निर्मिती करणारा असावा. याही पलीकडे शन्नस्तपतु सूर्यः अर्थात सूर्यसुद्धा असा तळपावा की त्यातून देखील आमचं कल्याण व्हावं. याही पलीकडे सर्व जीवमात्रांना सुखकर अशा प्रकारे, आनंददायक अशा प्रकारे, अन्नदायक अशा प्रकारचा वर्षाव हा सर्वत्र या सृष्टीवर, या पृथ्वीतलावर व्हावा, ही प्रार्थना किंवा हा विचार या ऋचेमध्ये आपल्याला दिसून येतो. याच्या पलीकडे अधिक आपण चिंतन करत असताना अशीही ऋचा आपल्याला दिसून येते.
ओम आब्रह्मण ब्राह्मणो ब्रह्मवर्चसी जायताम आराष्ट्रे राजन्य शूर इषव्योतिव्याधि महारथो जायताम दोघ्रीधेनुर्वोढा नड्वानाशु सप्तिपुरन्धिर्योषा जिष्णुरथेष्टा सभेयो युवास्य यजमानस्य वीरो जायताम्. निकामे निकामेन पर्जन्यो वर्षतु फलवत्यो न ओषधयः पच्यन्ताम् योगक्षेमो नः कल्पताम्. यजुर्वेदातील बावीसाव्या अध्यायामध्ये हे बावीसावी असणारी ऋचा या ठिकाणी यजमान अर्थात सर्व मानव आणि या मानवांचं कल्याण हे या ठिकाणी कशा पद्धतीनं सांगितलंय हे आपल्याला पाहता येईल की पर्जन्य हा वर्षतु, हे पर्जन्य असा व्हावा, फलवत्यो न ओषधयः, नहा म्हणजे आम्हा सर्वांसाठी या औषधी हे फलवान असावं, ते फलद्रूप असावेत आणि यातून आमचा योगक्षेम चालावा. अर्थात सर्व जीवांचे, सर्व प्राणीमात्रांचे, माऊलींच्या भाषामध्ये जो जो वांचील तो ते लावो प्राणीजात, याप्रमाणे या ठिकाणी चिंतन किंवा विचार हा केलेला आपल्याला दिसून येतो. याही पलीकडे न देवानामतिव्रतं शतात्मा च न जीवती, ऋग्वेदातील अकराव्या अध्यायातील या ऋचेमध्ये स्पष्टपणे वर्णन आपल्याला दिसून येतं की या ठिकाणी जर आपण या पर्यावरणामध्ये, सृष्टीमध्ये, या निसर्गचक्रामध्ये आपण जर ढवळाढवळ करत असू तर मानव शतात्मा च न जीवती म्हणजे तो शतायुषी होणार नाही. आणि त्यामुळे त्या ठिकाणी पर्यावरणाचा विचार हा किती आग्रहाने केलेला आहे हे देखील आपल्याला पाहता येईल. या पुढे यस्य वातः प्राणापानौ चक्षरंगी रसो भवन, वायुविषयक वायू प्रदूषणाबद्दल या देखील विचार केलेला आहे की वायूमुळे आपल्या शरीरामध्ये गती आहे, त्यामुळे त्या वायू निर्मात्या असणाऱ्या ईश्वराला वंदन केलेलं आहे. कारण पंचमहाभूतात्मक आपलं शरीर आहे. या शरीरामध्ये या पंचमहाभूताच्या, त्यातही वात पित्त कफ या त्रिदोषांच्या असप्रमाणामुळे त्या ठिकाणी शरीरामध्ये निर्माण होणारे दोष हे न होवो याकरिता या सृष्टीचं, या निसर्गाचं, या पर्यावरणाचं रक्षण किंवा संतुलन किती आवश्यक आहे हे आपल्याला पाहायला मिळतं. आणि यातूनच या रक्षणाबरोबर या वृक्षांचं संवर्धन असेल, वायू प्रदूषण कमी करणे असेल, पाण्याचं रक्षण असेल, जलप्रदूषण कमी करणे असेल, आणि यातून आम्हाला काय प्राप्त व्हावं? यजुर्वेदातील छत्तीसाव्या अध्यायामध्ये ही ऋचा आहे, अधीनास्याम शरदशतम, की आम्ही शरदशतम म्हणजे शंभर वर्ष जगोत, आम्ही सर्व मानव शंभर वर्ष जगोत, पण कसे? अधीनास्याम म्हणजेच शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या आम्ही त्या ठिकाणी सुखकर अशा प्रकारचं शंभर वर्षांचं आयुष्य आम्हाला लाभो. आज आपण समाजामध्ये, विश्वामध्ये पाहत असताना या सर्व समस्या जाणवतात आणि याबद्दल किती सूक्ष्म चिंतन हे आपल्याला या ठिकाणी केलेलं आहे हे दिसेल की काही ठिकाणी वायू प्रदूषणामुळे दोष असतील तर काही ठिकाणी जलप्रदूषणामुळे. या जलप्रदूषणाबद्दल देखील म्हणजे पाण्याचं रक्षण हे आपण किती केलं पाहिजे, कशा पद्धतीने केलं पाहिजे, त्यातही शुद्ध पाणी याचं संरक्षण, याचा साठा हा आपण कशा पद्धतीने असावा याचंही सुंदर वर्णन आपल्याला दिसून येतं. आपो हिष्ठा मयो भुवस्तान ऊर्जे दधातना महिर्णाय चक्षसे यो वश्यवतमो रसस्तस्य भाजयते हनः उशतीरिव मातरः. याच्यामध्ये आपो हिष्ठा, आप म्हणजे पाणी, तर हे पाणी आपो भवन्तु पीतये, तर हे पाणी आम्हाला पिण्यास योग्य असावं, पाणी हे आमचं रक्षण करणारं असावं, पाणी हे आमचं जीवनमान वर्धन करणारं असावं, आम्ही शतायुषी करणारं अशा प्रकारचं जल हे आम्हाला उपलब्ध व्हावं. आजही आपण पाहतो पाण्याची अवस्था काय आहे. पृथिव्याम त्रिनिरत्नानी जलमन्नम सुभाषितम, यामध्ये पाणी हे रत्न सांगितलेलं आहे. मग अशा प्रकारचं अनमोल अशा प्रकारच्या पाण्याची ही जबाबदारी आपण सगळ्यांनी घेणं, पाण्याचं व्यवस्थापन करणं, पाण्याचं रक्षण करणं हे खरोखर वेदकालापासून आजपर्यंत किती सूक्ष्मपणे मांडलेलं आहे किंवा किती पद्धतशीर पद्धतीने सांगितलेलं आहे याचा विचार जर आपण केला, अभ्यास केला, थोडंसं संशोधन केलं तर निश्चितपणे या सर्व रुचांचा, या वैदिक वाङ्मयाचा आजच्याही घडीला मानव जीवनामध्ये मानव जीवन सुखकर कल्याणकारक होण्यासाठी लाभच होणार आहे. कारण या प्रणते स देवेषु गच्छति यामध्ये सांगितलेलं आहे की या सृष्टीमध्ये केवळ वायू, पाणी, आकाश, पृथ्वी एवढंच नाही तर प्राणी घटकांचा सुद्धा विचार केलेला आहे की जो प्राण्यांचं रक्षण करतो स देवेषु गच्छति, तो ईश्वरी तत्वास प्राप्त होतो. जो वृक्षांचं रक्षण करतो तो देखील ईश्वरी तत्वास प्राप्त होतो. कारण का? वृक्षा सत्पुरुषा इव, वृक्ष हे सत्पुरुषच आहेत, संतच आहेत. त्यामुळे खऱ्या अर्थाने भारतीय संस्कृतीमध्ये आपण जर पाहिलं, वटपौर्णिमा असेल, गुरुपौर्णिमा असेल, तर अशा वेळेस विविध प्रकारच्या वृक्षांचं, झाडांचं, वेलींचं, लतांचं पूजन आपल्याकडे केलं जातं. वेगवेगळ्या प्रकारच्या पानं, फुलं हे आपल्या पूजा साहित्यामध्ये वापरली जातात, दैनंदिन जीवनामध्ये वापरली जातात, मानवी व्यवहारामध्ये वापरली जातात. कारण याच पुष्पांच्या, याच वृक्षांच्या माध्यमातून मानवी हृदय, मानवी विचार, मानवी स्वास्थ्य, मानसिक स्वास्थ्य हे सुद्धा उत्तम राखण्याचा एक प्रयत्न हा आपल्याला दिसून येतो. प्राण्यांचं रक्षण अर्थात मानवाचं रक्षण हाही विचार वेदामध्ये आपल्याला दिसतो. अनागोहत्या वै भीमा, अथर्ववेदातील ही ऋचा आहे की आपण त्या ठिकाणी गायींची हत्या केली तर खऱ्या अर्थाने मानवी जीवनच नष्ट केलं. कारण या गायी प्रत्यक्ष दुग्ध रूपाने किंवा दुग्धजन्य पदार्थांच्या रूपाने मानवी जीवनाला पुष्ट करत असतात. आणि म्हणून तशी प्रार्थनाही दिसते, गावः संतु प्रजा संत्वयो अस्तु तनु बलम. अथर्ववेदातील नवव्या अध्यायामध्ये आपल्या घरी असणाऱ्या गायी या आपल्या संतानांना बलयुक्त करो, अर्थात या देशाची युवा पिढी ही सशक्त असावी, बलवान असावी. यातूनच एक सशक्त समाज उभा राहू शकेल आणि सशक्त समाज हाच राष्ट्राचं रक्षण करू शकतो. हे एक सूत्र या अथर्ववेदातील ऋचेमध्ये मांडलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणूनच या ठिकाणी पुष्टेर्ये गोपालम यजुर्वेदामध्ये की बलवर्धनासाठी गोपालन करा. वस्तुतः भारतीय संस्कृती किंवा आपला देश हा कृषीप्रधान आहे, म्हणून आजही आपल्या देशामध्ये शेतकऱ्याला आपण अन्नदाता म्हणतो, कारण त्याच्या श्रमातून, त्याच्या कष्टातून आपल्या सर्व मानवांच्या उदरनिर्वाहाचा, त्याचप्रमाणे उपजीविकेचा एक प्रश्नसुद्धा मार्गी लागलेला दिसून येतो. आणि यामुळे एक बलसंपन्न राष्ट्र करण्यासाठी या पर्यावरणातील या सर्व घटकांचं किती महत्त्व आहे हे आपल्याला पाहता येईल. आणि यासाठी म्हणून अनेक कर्म देखील वेदामध्ये सांगितले आहेत, त्यांचा पुढे प्रतिबिंबित किंवा परिणाम हा अनेक पुराण ग्रंथामध्ये सुद्धा दिसून येतो. जसे गीतेमध्ये यज्ञात भवति पर्जन्यः पर्जन्यादन्न संभवः अन्नाद् भवन्ति भूतानि यज्ञकर्म समुद्भव, की उत्तम प्रकारच्या शास्त्रोक्त पद्धतीने केलेल्या यज्ञामुळे पर्जन्यवृष्टी होते, पर्जन्यामुळे अन्न निर्मिती होते, अन्नापासूनच जीवांची निर्मिती होते, म्हणून यज्ञकर्म करावं. हा सुद्धा एक मार्ग या ठिकाणी पर्यावरण रक्षणासाठी, पर्जन्यवृष्टीसाठी हा पुराणामध्ये आपल्याला दिसून येतो.
एकूणच वैदिक वाङ्मयाचा विचार करत असताना वैदिक वाङ्मयांचा प्रभाव हा पुढील अनेक लौकिक साहित्यामध्ये ज्यावेळेस पडतो त्यावेळेस त्या ठिकाणी देखील अनेक काव्यांमध्ये, नाटकांमध्ये सुद्धा आपल्याला असं दिसून येईल की त्या ठिकाणी निसर्गाचं केलेलं वर्णन, भले ते विविध पुष्पांचं असेल, वृक्षांचं असेल, वेलींचं असेल, पूजा कर्म इत्यादी निमित्ताने अमुक एका पुष्पाचं, अमुक एका वेलीचं, अमुक एका पानाचं, अमुक एका झाडाचं या ठिकाणी पूजन करावं किंवा तशा प्रकारची त्याची पत्री म्हणजेच पानं हे आपल्याकडे असावीत, या निमित्ताने वृक्षांचं रक्षण आणि वृक्षांच्या माध्यमातून पर्यावरणाचं रक्षण, नदीच्या माध्यमातून पर्यावरण रक्षण हा सुद्धा विचार आपल्याला मांडलेला दिसून येतो. भारतामध्ये नदींना हे असामान्य स्थान आहे. वैदिक कालखंडापासून नद्यांचं महत्त्व हे आजपर्यंत कमी झालेलं नाही, कारण नद्या ह्या जीवनदायिनी आहेत, जलदायिनी आहेत. म्हणून ज्येष्ठ मासामध्ये गंगा दशहरा आपण संपन्न करतो की या दशदिनात्मक उत्सवामुळे त्या ठिकाणी नदीची पूजा करणे अर्थात सृष्टीची पूजा करणे, या निमित्ताने जलसुरक्षा, जलाचं संरक्षण, जलव्यवस्थापन याही गोष्टीला चालना देणे, पृथ्वीचं पूजन, भूमिपूजन, प्रत्येक पूजेच्या आरंभी हे भूमिपूजन सांगितलेलं आहे. समुद्र वसने देवी पर्वतस्तनमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. आज आपल्या प्रत्येक घरातील बालक सकाळी उठल्यानंतर भूमीला नमस्कार करून हा श्लोक म्हणतो. अर्थात या पृथ्वी मातेचं रक्षण करणं, यातील मृदू याचा अर्थ मृदा, माती याचं रक्षण करणं हे देखील आपलं कर्तव्य आहे. मानव म्हणून आपण या सगळ्यांचं रक्षण करू शकलो तर खऱ्या अर्थाने उद्या येणाऱ्या भावी पिढीला एक सुंदर असं निसर्गाचं रूप, सौंदर्य हे आपण अबाधित राखू शकू. आणि म्हणून वैदिक कालखंडापासूनच या ठिकाणी एक प्रार्थना केलेली आहे. काले वर्षतु पर्जन्यः पृथिवी सस्यशालिनी देशोऽयं क्षोभरहितः सज्जना सन्तु निर्भयाः. काले वर्षतु पर्जन्यः अर्थात पाऊस योग्य वेळी पडो, पृथ्वी सस्यशालिनी ही पृथ्वी धान्यसंपन्न हो. आपण हे राष्ट्रीय गीत म्हणतो वंदे मातरम, त्यामध्ये सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम सस्यश्यामलाम मातरम, यामध्ये सुजलाम सुफलाम, आमची मातृभूमी कशी असावी? चांगल्या पाण्याने युक्त असावी, चांगल्या फळांनी युक्त असावी. मलयज शीतलाम, मलयगिरीवरील त्या चंदनांच्या असणाऱ्या सुगंधाने आमची भरतभूमी ही गंधयुक्त असावी. आणि सस्यश्यामलाम, धान्याने युक्त अशा प्रकारची आमची भूमी असावी. वैदिक कालखंडापासून, प्राचीन कालखंडापासून खरोखर आपल्या भरतभूमीचं, आपल्या भरत देशाचं हे वैभव आहे. आपण सर्वांनी या निमित्ताने हे वैभव टिकवूया, पर्यावरणविषयक अधिक जागृत होऊया आणि या वैदिक कालखंडापासून या सांगितलेल्या सर्व ऋचांना खऱ्या अर्थाने तुम्ही आम्ही आपण सर्वजण मिळून सार्थ करूया. या ठिकाणी जसं मी सुरुवातीलाच सांगितलं, माता भूमिही पुत्रोहम पृथिव्याः, की हे पृथ्वी माते, मी तुझा पुत्र आहे, तू माझी माता आहे, हे आपलं नातं अतूट ठेवूया. पुत्राने आईचं रक्षण करावं, आई पुत्राचं रक्षण करेल, या विचाराने आपण पुढं जाऊया. आणि पुन्हा एकदा या निमित्ताने पर्यावरणविषयक थोडीशी जागृती आपल्या स्वतःमध्ये करून आपण नक्कीच यामध्ये आपला हातभार लावूया आणि आपलं हे राष्ट्र हे अधिक पर्यावरणक्षम, संतुलित अशा प्रकारचं राष्ट्र, पर्यावरणदृष्ट्या संतुलित अशा प्रकारचं राष्ट्र हे आपण या ठिकाणी निर्माण करूया. या निमित्ताने या वैदिक ऋचांचा, या वैदिक वाङ्मयांचा अधिक अभ्यास आपण करूया आणि त्या दृष्टीने या पर्यावरण रक्षणासाठी हातभार लावूया. वंदे भारत मातरम, वंदे संस्कृत मातरम. धन्यवादः.
वेदेषु पर्यावरणं, पर्यावरण संवर्धन आणि संरक्षणाविषयी संस्कृत भाषेतील विविध श्लोक आणि त्यांचा अर्थ आत्ताच आपण ऐकलात. कार्यक्रमात सहभाग होता श्रीयुत रघुवीर रामदासी यांचा. कार्यक्रमाची वेळ आता संपत आली आहे, तेव्हा या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर यांच्यासह मला प्रसाद अर्जुनेला आता निरोप द्या. नमस्कार.